शेतकरी साईज न होणे यामुळं निगेटिव्ह मध्ये गेलते की बाग.
बाग काढून टाकायचे ह्या तयारीतच होतो आम्ही.
हा, तर आपण आज मोहोळ तालुका टाकळी सिकंदर या ठिकाणी आलेलो आहे. हा पेरूचा बाग आहे आणि ह्या बागेमध्ये गेले एक वर्ष झालं, म्हणजे प्रत्येक वेळेस हे ज्यावेळेस बहार धरायचे त्यावेळेनंतर त्यांना साईजचा खूप मोठा प्रॉब्लेम यायचा. मार्केटचे बाजारामध्ये जे काही खतं आहेत ते कंटिन्यू वापरायचे. तर आता एक आणखी एक विषय असा आहे की पांडुरंग कृषी सेवा केंद्र यांचे मालक, तर हे ज्यावेळेस शेतकरी यांच्या दुकानावरती गेले त्यावेळेस साईजचा खूप प्रॉब्लेम येत असायचा. तर त्यांच्यामध्ये यांचं एक डिस्कशन झालं, म्हणजे शेतकरी साईज न होणे यामुळं निगेटिव्ह मध्ये गेलते की बाग.
बाग काढून टाकायचे ह्या तयारीतच होतो आम्ही. तीस दोन
हा, तर काय नेमकं तुम्हाला असं का वाटलं की मला बाग काढायची आहे?
साईजच होत नाही. कांदा दुसरा तिसरं पीक आहे बागेचं, पण बॅगा सोडतोय पण साईज येत नाही.
हा,
सगळ्या प्रकारच्या बॅगा सोडून बघितल्या.
मग तुम्ही ह्यांना भेटल्यानंतर यांनी काय सांगितलं तुम्हाला?
ह्यांना भेटलो, ते म्हणले की फर्टीचे प्रोडक्ट एकदा ट्राय करून बघा तुम्ही, रिझल्ट 100% आमच्या गॅरंटीवर तुम्ही वापरून बघा.
बर. तर आपण Fertinagro Biotech Spain या कंपनीच्या माध्यमातून आपण जी काही खतं दिलेली आहेत तर त्यांचे रिझल्ट हे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तर दादा आपलं नाव सांगा.
माझं नाव ऋषिकेश अशोक चव्हाण, टाकळी सिकंदर.
आणि आता ज्यावेळेस आपण साईजसाठी मार्केटमध्ये काय काय वापरलं
वगैरे असे सगळे वापरून पाहिलं, त्याचा काय मनावर काय रिझल्ट तर भेटला नाही,
त्याच्यामधून तुम्हाला अजिबात रिझल्ट भेटला तर त्यावेळेस समजा तुमचा फोन झाला तर त्यावेळेस मी तुम्हाला 12 चाळीस होतो, तर त्याच्यामध्ये काय जाणवलं?
काहीच रिझल्ट भेटला नाही. हो हो, 12 सोडल्यापासून साधारण 3 ते 4 दिवसामध्येच त्याचा रिझल्ट म्हणजे दिसायला लागले साईजमध्ये वगैरे, आणि सेटिंगला पण बऱ्यापैकी त्याची मदत झाली. नंतर तुम्ही ते 40-40 सुचवले होते, 40-40 रिझल्ट तर एकच नंबर भेटले.
हा
साधारण सोडल्यानंतर 4 ते 5 दिवसामध्ये साईजला डबलला फरक पडला आणि झाडाची टनेज आहे, टनेजमध्ये पण बऱ्यापैकी फरक पडला.
हा
म्हणजे साधारण एका तोड्यामध्ये जिथं 1.5 टन 2 टन निघत होतं ते डायरेक्ट 4 टन 5 टन असं टनेज वाढत गेलं.
हा. तर आपण आता पाहू शकतो झाडावरती अजिबात काही माल नाहीये, कारण आम्ही ज्यावेळेस इथं आलो त्यावेळेस आम्हाला समजलं की यांना साईज वगैरे चांगली भेटली, आमचा फोन पण झालेला आणि आता माल पूर्णपणे गेलेला आहे. मार्केटमध्ये आता दर तर चांगले होते, तर त्यांना किती फायदा झाला याचा?
काय साधारण म्हणजे 40-40 वापरल्यापासून काय फायदा एक झाला की माल जे तोडा जे 8-10 दिवसापुढे जात होता ते 40-40 वापरल्यामुळं तोडा अलीकडे आला.
हा, ओके.
मार्केट रेट सध्या हाय असल्यामुळं त्या मार्केट रेटमध्ये पूर्ण माल कव्हर झाला, त्यामुळे टनेज पण वाढलं आणि पैसे पण जास्त झाले.
तर आता तुम्हाला म्हणजे आता जो माल पहिल्या तोड्यापासून किंवा असा गॅप पडायचा तर तो किती दिवसांनी कमी झाला?
हां, साधारण 4 ते 5 दिवसांनी फरक पडला. एका तोड्यामध्ये अंतर जे 7 ते 8 दिवस पडत होतं, डायरेक्ट ते 4 दिवसावर झालं, 4 दिवस 3 दिवसावर झालं.
हा, तर आता तुम्ही समाधानी आहे?
100%.
आता इथून पुढे तुमचं काय नियोजन राहील?
इथून पुढे आता फर्टीचे सगळे प्रॉडक्ट साधारण छाटण्यापासून काढेपर्यंत 12-40 असू द्या किंवा 40-40 वगैरे,
ओके. शेतकरी मित्रांनो, त्यांना आपण जे काही प्रोडक्ट सुचवले होते तर त्याबद्दल त्यांना आलेला अनुभव त्यांनी सांगितलेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं की तुमच्या आसपास एरियामधील जे शेतकरी आहेत त्यांना तुम्हाला काय सांगू शकताल?
त्याने 100% वापरावे, एकदा वापरून पाहावं.
ठीक आहे, धन्यवाद.